नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Jobs two four seven YouTube चॅनलवरती. मित्रांनो, मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो एक नवीन अशी जॉब अपडेट. आजची जॉब अपडेट आहे Laghuvad nyayalay मुंबई अंतर्गत एक भरतीसाठी जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये निवड यादी आणि प्रतीक्षा यादी तयार करण्यात येणार आहे, ज्यामध्ये अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी जे उमेदवार खालील प्रकारचे शैक्षणिक पात्रता पूर्ण करतात असे उमेदवार यासाठी ऑफलाईन पद्धतीने अर्ज करू शकतात. यामध्ये लायब्ररियन पदाची एक जागा आहे, वॉचमनसाठी दोन आणि गार्डनरसाठी एक जागा आहे. यामध्ये वेटिंग लिस्टसाठी लायब्ररियनच्या दोन, वॉचमनच्या चार आणि गार्डनरच्या दोन वॅकन्सीज राहतील. म्हणजे जर समजा कोणी जॉब सोडला अकरा महिन्याच्या कालावधीमध्ये तर प्रतीक्षा यादीतील उमेदवाराचा यामध्ये विचार केला जाईल. यानंतर आता आपण शैक्षणिक पात्रतेविषयी माहिती जाणून घेऊया. तर लायब्ररियन पदासाठी जर बघितलं तर उमेदवार इयत्ता दहावी पास, तसेच जे आहे कोणतीही डिग्री झालेली असेल तरी देखील यामध्ये प्राधान्य त्यांना दिलं जाईल. यामध्ये उमेदवार जो आहे हा डिप्लोमा इन लायब्ररियन सायन्स उत्तीर्ण झालेला असला पाहिजे आणि यामध्ये जे आहे तुमच्याकडे M S C I T किंवा सी डॅक किंवा इतर जे रिलेटेड कोर्सेस आहे त्यापैकी कोणताही एखादा कोर्स तुम्ही उत्तीर्ण केलेला असला पाहिजे. यानंतर आहे पेमेंटचं, तर एकवीस हजार सातशे ते एकोणसत्तर हजार शंभर रुपये असं पेमेंट तुम्हाला यामध्ये एस सेवन कॅटेगरीचं दिलं जाईल. यामध्ये कामाच्या स्वरूपामध्ये तुम्हाला कोणत्या प्रकारचं काम करावं लागेल त्याची माहिती दिलेली आहे. परीक्षेच्या स्वरूपामध्ये तुमची परीक्षा कशी घेतली जाईल त्याबद्दलची माहिती यामध्ये दिलेली आहे. यानंतर आहे पहारेकरी, ज्याला आपण वॉचमन म्हणतो. यासाठी इयत्ता सातवी पास असलेले उमेदवार अर्ज करू शकतात. उमेदवार जो आहे हा शारीरिकदृष्ट्या सुदृढ असला पाहिजे आणि त्याला जे काही काम सांगितलं तो ते काम करण्यास सक्षम असला पाहिजे. आता यामध्ये जे पेमेंट आहे ते पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये इतकं राहील. कामाचं स्वरूप जे आहे हे न्यायालयाच्या आवारामध्ये जे काही आहे हे शिफ्टनुसार तुम्हाला जे आहे पहारा देणे आणि इतर असे आवश्यक ती कामे जे आहे त्यांनी इथे सांगितलेले आहे. परीक्षेच्या स्वरूपामध्ये परीक्षा कशा प्रकारे घेतली जाईल तर त्याची माहिती दिली आहे, जसे की ऑब्जेक्टिव्ह परीक्षा राहील, त्यानंतर तुमची मुलाखत सुद्धा घेतली जाईल. त्यानंतर आहे गार्डनर. आता गार्डनरसाठी जर बघितलं तर उमेदवार जो आहे हा शारीरिकदृष्ट्या सक्षम, सुदृढ आणि निर्व्यसनी पाहिजे. त्यानंतर उमेदवार जो आहे इयत्ता चौथी पास असला पाहिजे. उमेदवाराला किमान तीन वर्षाचा बगीचे, हिरवळ, वनस्पती आणि झाडे चांगल्या पद्धतीमध्ये ठेवण्याचा अनुभव असला पाहिजे. उमेदवाराला मराठी भाषा लिहिता, वाचता, बोलता आली पाहिजे. शासनमान्य माळी प्रशिक्षण अभ्यासक्रम जो आहे तो उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. यासाठी उमेदवाराला वेतनमान जे आहे हे एस वन कॅटेगरीचं पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे रुपये इतकं दिलं जाईल. परीक्षेचं स्वरूप जे आहे यामध्ये दिलं आहे, ज्यामध्ये वीस गुणाची प्रात्यक्षिक परीक्षा तुमची घेतली जाईल. त्यानंतर दहा गुणाची शारीरिक क्षमता चाचणी घेतली जाईल. त्यानंतर जे आहे शेवटी मुलाखतीला बोलावलं जाईल. अशा प्रकारे यामध्ये दिलं आहे. उमेदवाराचं वयोमर्यादा जर बघितली तर उमेदवाराचं वय कमीत कमी अठरा वर्ष, जास्तीत जास्त अडतीस वर्ष असलं पाहिजे. यामध्ये अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्ग तसेच विशेष मागासवर्गाकरिता त्रेचाळीस वर्षापर्यंतचे उमेदवार यामध्ये अर्ज करू शकतात. यामध्ये एक आणखी अट दिलेली आहे की उमेदवार जो आहे हा जे वैवाहिक असेल तर यामध्ये जे आहे उमेदवाराला अठ्ठावीस मार्च दोन हजार पाच नंतर जन्माला आलेल्या अपत्यांची संख्या ही दोन पेक्षा अधिक नसावी असं त्यांनी यामध्ये सांगितलेलं आहे. यामध्ये ऑफलाईन पद्धतीने तुम्हाला अर्ज नमुना दिलेला आहे, त्यानुसार तो तुम्हाला भरून खालील पत्त्यावरती पाठवायचा आहे. यामध्ये पत्ता दिलेला आहे प्रबंधक Laghuvad nyayalay, लोकमान्य टिळक मार्ग, धोबी तलाव, मुंबई चार शून्य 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 दोन या पत्त्यावरती तुम्हाला अर्ज करायचा आहे. आता अर्ज करताना तुम्ही ज्या पदासाठी अर्ज कराल त्या पदाचा नाव तुम्हाला लिफाफ्यावरती ठळक अक्षरात लिहिणे गरजेचं राहील. उदाहरणार्थ माळी पदासाठी अर्ज करत असाल तर तुम्हाला लिहावं लागेल माळी पदाकरिता अर्ज. आता यामध्ये जे आहे तुम्हाला ए फोर आकाराच्या पेजेसवरती जो फॉर्म नमुना आहे तो प्रिंट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आवश्यक ती माहिती भरून तुम्हाला स्पीड पोस्टाने किंवा आर पॅडच्या सहाय्याने जे आहे अर्ज पाठवायचा आहे. आता अर्ज पाठवण्याची शेवटची तारीख ही पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस राहणार आहे. यामध्ये बाय हँड किंवा ईमेल किंवा व्हॉट्सअपच्या द्वारे आलेले अर्ज विचारात घेतले जाणार नाही, त्यांनी अशा प्रकारे यामध्ये सांगितलेलं आहे. यानंतर आणखी एक महत्त्वाचा मुद्दा हा पॉईंट नंबर तेरा मध्ये दिलेला आहे. तर यामध्ये जे आहे त्यांनी सांगितलं आहे की उमेदवाराने आपल्या अर्जासोबत स्वतःच्या नावासह संपूर्ण पत्ता असलेला एक एक्स्ट्रा लिफाफा पाच रुपयाचं तिकीट लावून तुम्हाला जोडायचा आहे. हा लिफाफा अशासाठी पाहिजे की जर समजा तुमच्या अर्जाची छाननी केल्यानंतर तुम्हाला जे काही परीक्षेसाठी बोलावलं जाईल तर त्यासाठी तुमच्या या लिफाफ्याचा वापर केला जाईल. त्यासाठी तुम्हाला तुमचं नाव आणि तुमचा पत्ता टाकून तो लिफाफा जोडून पाठवणे गरजेचं राहील. आणि यामध्ये दिलं आहे मुद्दा क्रमांक अकरा मध्ये की अर्जासोबत कुठल्याही प्रकारचे मूळ कागदपत्र किंवा झेरॉक्स प्रती जे आहे सादर करू नये. या कार्यालयाने भरती प्रक्रियेकरिता कुठल्याही प्रकारचं शुल्क आकारलेलं नाही आहे, त्यामुळे कुठल्याही प्रकारचा demand draft, pay order, cheque इत्यादी जोडू नये.
अशा प्रकारे त्यांनी सांगितलं आहे. आता जे काही चाचणी तुमची घेतली जाईल त्यानुसार तुम्हाला पुढे बोलावलं जाईल. तर अशा प्रकारे जे आहे मित्रांनो यामध्ये जे आहे ही जाहिरात प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. यामध्ये अर्जाचा जो नमुना आहे तो खाली दिलेला आहे, मी तुम्हाला दाखवून देतो. अर्जाचा नमुना पान नंबर अकरा वरती दिलेला आहे. येथून तुम्हाला अर्जाचा नमुना प्रिंट करायचा आहे. त्यानंतर बारा वरती सुद्धा आहे, तेरा वरती सुद्धा अर्जाचा नमुना तुम्हाला दिला आहे, चौदा वरती सुद्धा दिलेला आहे, पंधरा वरती सुद्धा दिला आहे. तर अशा प्रकारे हे नमुना अर्ज काढायचे आहे. त्यानंतर एक घोषणापत्र आहे जे अपत्यांच्या संख्येबद्दलचं, ते सुद्धा भरून पाठवायचं आहे. आणि एक चारित्र्य प्रमाणपत्र आहे, हे सुद्धा भरून पाठवायचं आहे. अशा प्रकारे जे आहे मित्रांनो तुम्हाला यामध्ये जे आहे माहिती भरून घ्यायची आहे आणि अर्जसोबत पाठवायची आहे. तर अशा प्रकारे जे आहे जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. जाहिरात डाउनलोडची लिंक खाली डिस्क्रिप्शनला दिलेली आहे, त्यावरती जाऊन तुम्ही जाहिरात डाउनलोड करू शकता. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करा. खाली डिस्क्रिप्शनला जे लिंक दिलेली आहे जाहिरातीची त्यामध्येच तुम्हाला अर्ज नमुना सुद्धा मिळून जाईल. तर अशा प्रकारे जे आहे यासाठी इच्छुक आणि एलिजिबल असलेले उमेदवारांनी यासाठी अर्ज करायचा आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.